माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
छत्रपति के सम्मान में छत्रपति शिवाजी महाराज की।
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं प्रेरणास्थान आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर महाराष्ट्र चालतो. त्यांच्या सिंधुदुर्गामध्ये जे पुतळा पडण्याची जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्या पुतळ्याला पडण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा त्याच्यामध्ये हात असेल, प्रशासन असतील, त्यावेळचे इंजिनियर असतील, मूर्तिकार असतील, या सर्वांची चौकशी होऊन त्या संबंधितावर कडक कारवाई व्हावी आणि अशी घटना यापुढे कधीच घडू नये याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध महाराष्ट्रभर मूक निषेध आंदोलन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने solapur शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथं आम्ही मूक आंदोलन करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.